सांब सदाशिव. नागिन आणि महादेवांची ही पवित्र शक्तिशाली कथा ऐकल्याने कितीही कठीण इच्छा एकशे एक टक्के पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. देवादिदेव महादेव सांगतात, जे भक्त ही पौराणिक कथा अत्यंत लक्षपूर्वक आणि पूर्ण ऐकतात त्यांच्या नशिबातून सर्व दुःख, कितीही मोठे पाप आणि दारिद्र्य नष्ट होऊन जाते. ही पवित्र कथा ऐकल्याने तीन तासात इच्छा पूर्ण होण्याची अनुभूती येते. नमस्कार भक्तांनो, आज मी तुम्हाला एका शिवभक्त नागिनीची गोष्ट सांगणार आहे. श्रावण महिन्यात ही कथा श्रवण करण्याचे खूप महत्त्व आहे. तुम्हीही भगवान शिवाचे महान भक्त असाल आणि भगवान शिवाला तुमच्या आई वडिलांप्रमाणे मानत असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा आणि ज्यांना त्यांच्या पालकांच्या जीवन वाढवण्याची इच्छा आहे त्यांनी या व्हिडिओला लाईक करायलाच हवं. तुमच्या सर्व पालकांना उत्तम आरोग्य आणि सुख शांती देवो अशी मी महादेवांकडे प्रार्थना करते. चला भक्तांनो, आता मी तुम्हाला ती छान गोष्ट सांगते. भक्तांनो, एकेकाळी कनिष्क नावाचा शिकारी आणि त्याची पत्नी सुलोचना घनदाट जंगलात राहत होते. शिकारी रोज शिकारीला जायचा आणि अनेक निष्पाप प्राण्यांना मारून आपल्या घरी आणायचा. यासोबतच हा शिकारी अनेक ठिकाणी लुटमार करून पैसे गोळा करत असे. अशा प्रकारे त्याने स्वतःजवळ भरपूर सोने जमा केले होते. शिकारीकडे खूप संपत्ती होती, पण त्याला मूलबाळ नव्हते. ज्या जंगलात कनिष्काचे घर होते तेथे एक मोठा सापाचा खड्डा होता. त्यात कर्कोटक नावाचा साप आणि त्याची पत्नी साप विश्वंती राहत होते. सर्प विश्वंतीने तेथे आपले घर बांधले होते. विश्वंती यांच्यासोबत तिची आठ मुले होती. विश्वंती रोज शिकारीसाठी जंगलात जात असे आणि शिकार केल्यानंतर पुन्हा तिच्या वारुळात येऊन आपल्या मुलांना खायला घालत असे. तो सर्प विश्वंती रोज त्या शिकारीच्या घराजवळून जात असे, पण तिला तिथे काहीच मिळत नसे, कारण त्या शिकाऱ्याचा स्वभाव खूप कंजूस होता. विश्वंती विचार करू लागली की या शिकारीकडे खूप काही धन आहे आणि तो एक श्रीमंत माणूस आहे, पण तरीही तो कधीही कोणाला दान देत नाही, कधीही कोणतेही धार्मिक कार्य करत नाही, कधीही प्राण्यांची मदत करत नाही. हा शिकारी इतका कंजूस आहे.
एके दिवशी सर्प विश्वंती सकाळी तिच्या छिद्रातून बाहेर पडते आणि कनिष्कच्या घराजवळ बसते. तेव्हा तिला दिसले की शिकारी कनिष्क आणि त्याची पत्नी सुलोचना बोलत होते. सुलोचना आपल्या पतीला म्हणत होत्या, हे परमेश्वरा, आमच्याकडे इतकी संपत्ती आहे की आम्ही कोणत्याही शहरात जाऊन आपले नवीन जीवन सुरू करू शकतो. आपल्याला शिकार करण्याची गरज नाही आणि आमच्याकडे पैशाची कमतरता नाही. परंतु आम्ही त्याचे काय करावे? पैसा आपला वारस नाही, मुलगा नाही, मग असे पैसे गोळा करून काय उपयोग? मुलगा होणे आपल्या नशिबी नाही. तेव्हा तिचा पती म्हणतो, आम्ही जिवंत असेपर्यंत ही संपत्ती खाणार, त्यानंतर हेच आपले नशीब असेल. नवरा बायको दोघेही असे बोलत होते आणि विश्वंती खूप चांगले ऐकत होती. त्याची सगळी कहाणी ऐकून मग ती तिथून निघून तिच्या शिकारीला निघून गेली. त्यांचे बोलणे ऐकून तिला खूप वाईट वाटू लागले, कारण कनिष्कची पत्नी सुलोचना ही अतिशय चांगल्या स्वभावाची होती आणि तिच्या मनात सहानुभूती देखील होती, कारण ती दररोज सापाच्या भोकाजवळ एका भांड्यात दूध ठेवत असे. त्या सुलोचना नागाच्या प्रेमात पडल्या होत्या. जरी सर्प विश्वंती हा सर्प प्रजातीचा असला तरी तिने कधीही शिकारीला किंवा त्यांच्या पत्नीला दंश केला नाही किंवा शिकारी किंवा त्याच्या पत्नीने सर्पाला कोणतीही इजा केली नाही. सुलोचना रोज त्या सापाला भोकाजवळ दूध ठेवत असे. मग नागपंचमीच्या दिवशी सुलोचना यांनी त्या नागाजवळ दूध ठेवून त्यांची प्रार्थना केली, हे नागदेवता, मी तुला रोज दूध पाजते, आज मला तुला काही सांगायचे आहे. कृपया माझी ही इच्छा पूर्ण करा. कृपया मला पुत्रप्राप्ती द्या. सर्प विश्वंती आणि तिचा पती नाग यांनी ती सुलोचनाची इच्छा ऐकली. एके दिवशी ती सर्प विश्वंती आपल्या पतीला म्हणू लागली, हे स्वामी, त्या महिलेची मला खूप दया येते. त्या महिलेने माझ्या बाळांना दूध पाजले आहे, पण तिच्या घरात एकही अपत्य नाही. हे परमेश्वरा, या स्त्रीला मुलगा व्हावा म्हणून मी काय करावे? जोपर्यंत स्त्री आई होत नाही तोपर्यंत स्त्री असणं व्यर्थ आहे. स्त्रीचे दुःख फक्त स्त्री समजू शकते. स्त्रीचे जीवन तेव्हाच यशस्वी होते जेव्हा ती आई बनते. स्त्रीला आई झाल्यावर सर्वात जास्त आनंद मिळतो. या दुर्दैवी स्त्रीला पुत्रप्राप्तीसाठी मी काय करावे? कर्कोटक म्हणतात, हे प्रिये, कोणाचेही नशीब बदलणे आपल्या अधिकारात नाही, पण देवांचे देव महादेव भोलेनाथ खूप भोले आहेत आणि नक्कीच ते तुझी इच्छा पूर्ण करतील.
आपल्या पतीचे हे म्हणणे ऐकून विश्वंती कैलास पर्वतावर जाण्याचा निर्णय घेते आणि पतीला घरी राहून आपल्या बाळांचे रक्षण करण्यास सांगते. तेव्हा कर्कटोक म्हणतो, हे प्रिये, कैलास पर्वताची वाट फार अवघड आहे. तू एकटी जाऊ शकणार नाहीस. तुम्हाला तिथे पोचायला खूप वेळ लागेल आणि वाटेत तुमच्यावर जंगली पक्ष्यांचा हल्लाही होऊ शकतो. तेव्हा विश्वंती तिच्या पतीला म्हणते की तुम्ही माझी चिंता करू नका. मला वाटेत गरुड भाऊ नक्कीच भेटतील. त्यांना मी विनंती करेल की मला माझ्या परमेश्वराकडे नेऊन सोडा. आणि अशीच वाट गाठता गाठता वाटेत गरुड भाऊ भेटतात, जी विश्वंतीची मदत करतात. विश्वंती गरुडजींना म्हणते, हे भाऊ, कृपया मला कैलास पर्वतावर घेऊन जा. मला महादेवाकडे जायचे आहे. हे खूप महत्त्वाचे कार्य आहे. मग शेवटी गरुड तिला घेऊन कैलास पर्वताजवळ पोहोचतो आणि विश्वंतीला म्हणतो, बघ बहिणी, तिकडे कैलास पर्वत आहे. आता मी इथून पुढे तुझ्याबरोबर येऊ शकत नाही. भगवान शिवाचा भ्रम पसरला आहे आणि श्रावण महिना नुकताच सुरू झाला आहे आणि इथून पुढे तुला एकटीला जावं लागणार आहे. थोड्याच वेळात ती नागदेवता कैलास पर्वतावर पोहोचते. मा पार्वतीचे दिव्य रूप पाहून विश्वंती खूप आनंदी होते आणि तिचं मन खूप समाधानी होतं. माता पार्वती त्या नागाला पाहताच म्हणू लागते, तू कोण आहेस? तू कोठून आली आहेस? तू खूप अस्वस्थ दिसत आहेस. तेव्हा आई विश्वंती पार्वतीला म्हणाली, आई, मी खूप दुःखी आहे आणि लांबून आली आहे. मी स्वतःच्या दुःखाने दुःखी नाही. तेव्हा माता पार्वती म्हणाली, हे कन्या, मला नक्की सांग, तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? आई, मी जिथे राहते तिथे एक शिकारी कनिष्क आणि त्याची पत्नी सुलोचना राहतात. त्यांना मुलगा नाही आणि ती स्त्री खूप निष्पाप आहे. त्यांना पुत्र द्या. विश्वंती असे म्हणते आणि बेशुद्ध होते. आई पार्वती पुन्हा विश्वंतीला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करते. बऱ्याच वेळाने विश्वंती पुन्हा शुद्धीवर येते. तेव्हा आई पार्वती विश्वंतीला थोडे दूध प्यायला देते आणि म्हणते, हे कन्या, काळजी करू नकोस. काही वेळाने महादेव जागे होतील आणि मग आपण महादेवाशी बोलू. काही वेळाने महादेव त्यांच्या समाधीतून जागे होतात. माता पार्वती विश्वंतीसोबत महादेवाकडे जाते आणि म्हणते, हे परमेश्वरा, ही नागदेवता एका पतिव्रतेचे दुःख घेऊन माझ्यासमोर आली आहे. तिचे दुःख हे आहे की त्या पतिव्रतेला अपत्य नाही. तिच्या पदरात पुत्रप्राप्ती टाका, ही मी तुम्हाला विनंती करते.
तेव्हा महादेव माता पार्वतीला म्हणतात, हे प्रिये, तू खरे सांगत आहेस, तिला मुलगा होणे नशिबात नाही. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे परमेश्वरा, जर त्यांना पुत्रप्राप्ती नशिबात नसेल तर तुम्हाला त्यांना पुत्र द्यावा लागेल. महादेव म्हणतात, पार्वती, तू कशाला हट्ट करतेस? त्यांना पुत्रप्राप्ती नशिबात नाही, मग मी त्यांना पुत्र कसा देऊ? पण माता पार्वती त्यांच्याकडे आग्रह धरून सांगते की ही साप विश्वंती लांबून आली आहे आणि आपण तिला मदत करू या आशेने आली आहे. याच आशेने हा भुकेलेला आणि तहानलेला माणूस इतक्या लांबून रांगत इथे आला आहे आणि आपण त्याला रिकाम्या हाताने सोडत आहोत. तेव्हा महादेव पार्वतीला म्हणतात, ठीक आहे, आपण त्यांना पुत्र देऊ, पण त्यांचा पुत्र लवकरच मरण पावू शकतो. या विश्वंतीला सांग की कनिष्क आणि सुलोचना कोणतेही परोपकार करत नाहीत, बंडखोरीचे काम करतात, त्यामुळे त्यांना त्यांचे नास्तिक वर्तन सोडावे लागेल. त्या शिकारीला निष्पाप प्राण्यांचे प्राण घेणे थांबवावे लागेल, तरच त्यांचा पुत्र वाचू शकेल. तेव्हा नागदेवता म्हणते, हे परमेश्वरा, मी सर्वतोपरी प्रयत्न करेन की त्यांनी प्राण्यांची शिकार करू नये, दानधर्म करावे आणि देवाची उपासना करावी. मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न करेन, पण कृपया त्यांना मुलगा द्या. तेव्हा भगवान शिव तथास्तु म्हणतात आणि भगवान शिवांनी तथास्तु म्हणताच विश्वंती अचानक अदृश्य झाली आणि शिकारीच्या घराजवळ प्रकट झाली. नागाला परतताना जास्त त्रास होऊ नये म्हणून भगवान शिवाने तिला तिच्या घराजवळ नेले. मित्रांनो, नऊ महिन्यांनंतर सुलोचना यांना एक सुंदर मुलगा झाला. कनिष्क आणि सुलोचना यांना मुलगा झाल्यामुळे खूप आनंद झाला. पण श्रावणाचा पहिला महिना संपला, श्रावणाचा दुसरा महिनाही संपला, श्रावणाचा तिसरा महिनाही संपला आणि श्रावणाचा चौथा महिनाही संपला, पण त्यांनी महादेवांनी सांगितलेले कोणतेही कार्य केले नाही. ना त्यांनी दानधर्म केले, ना त्यांनी देवाची उपासना केली, ना त्यांनी चुकीचे काम करणे थांबवले आणि त्यांच्या या कृत्यामुळे त्यांचा मुलगा लवकरच मरण पावणार आहे. महादेवांच्या कृपेने पुत्रप्राप्ती झालेली पाहून विश्वंतीही खूप आनंदी असते. पण जेव्हा पाचवा श्रावण येतो तेव्हा ती विश्वंती खूप चिंताग्रस्त आणि खूप दुःखी होते. विश्वंती विचार करू लागते की मी महादेवांनी सांगितलेले कार्य कनिष्क आणि सुलोचना यांना सांगितले तर कसे सांगू? त्यांना माझी भाषा कळत नाही, त्यांना माझे हावभावही समजत नाहीत. आता मी काय करू? या विचाराने विश्वंती खूप दुःखी होते. विश्वंती तिच्या मुलांना म्हणते, मुलांनो, तुम्ही तुमची काळजी घ्या, मी काही दिवसांसाठी कुठेतरी जाते आहे. मग विश्वंती पुन्हा तिच्या छिद्रातून बाहेर येते आणि थेट कैलास पर्वतावर जाते.
कैलास पर्वतावर पोचल्यावर ती विश्वंती माता पार्वतीच्या पाया पडते. माता पार्वती विश्वंतीला म्हणते, अहो विश्वंती कन्या, आता तुला काय त्रास होतोय? तू मला सांगितल्याप्रमाणे कनिष्क आणि सुलोचना यांना मुलगा झाला आहे. आता तू पुन्हा का आलीस? तेव्हा विश्वंती आई पार्वतीला म्हणते, आई, कनिष्क आणि सुलोचना यांना मुलगा झाला, पण महादेवांनी सांगितलेले कार्य मी त्यांच्यावर धर्मांतर करू शकली नाही. तो नास्तिक आस्तिक होण्याचा प्रयत्नही करत नाही. दोघेही सारखेच आहेत. ना ते कोणत्या देवाची उपासना करतात, ना ते दानधर्म करतात. विश्वंतीला चांगलंच माहिती होतं, जेव्हा तुला तुझ्या वडिलांकडून काही मागायचं असतं तेव्हा तू आईच्या पाया पडलं पाहिजे, कारण आईला पटवलं तर बाबा आपोआपच माता पार्वतीच्या सर्व गोष्टी ऐकतात. आणि त्याचप्रमाणे नागदेवता पार्वती मातेच्या चरणाची डोकं घासू लागली. माता पार्वतीला प्रार्थना करून विनंती करू लागली. तेव्हा माता पार्वती म्हणाली, ठीक आहे, मी भोलेनाथांशी बोलेन. माता पार्वती भोलेनाथांजवळ जातात आणि मग माता पार्वती भोलेनाथाला म्हणाली, मला नागदेवतेकडून समजलं आहे सुलोचनाचा मुलगा लहान वयातच मरणार आहे. असे होऊ नये. परमेश्वरा, तुम्हाला काहीतरी करावे लागेल, अन्यथा या विश्वंतीची तपश्चर्या अयशस्वी होईल. तेव्हा विश्वंतीही म्हणते, आई, मी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या लोकांना माझी भाषा समजली नाही आणि माझे हावभावही समजले नाहीत. आता मी काय करू? तुम्ही आणि भोलेबाबा तिथे जाऊन कनिष्क आणि सुलोचना यांना योग्य वळणावर आणले तर खूप छान होईल. हा सर्व प्रकार ऐकून महादेव माता पार्वतीला म्हणतात, हे पार्वती, आता यांना धडा शिकवण्यासाठी आपल्याला पृथ्वीवर जावे लागेल. आणि मग माता पार्वती आणि महादेव साधूंचे रूप धारण करून त्या शिकाऱ्याच्या घराजवळ पोहोचतात आणि तसेच ती नागदेवता देखील महादेव आणि माता पार्वती यांच्याबरोबर शिकाऱ्याच्या घराजवळ पोहोचते. साधूंचे रूप धारण केलेले महादेव शिकाऱ्याच्या घराजवळ जाऊन म्हणतात की या घरात कोणी आहे का? त्या साधूंना दरवाजाबाहेर पाहून शिकारी त्यांच्यावर रागाचा निशाणा साधतो आणि सुलोचनाही शांतपणे उभी राहते. तेव्हा महादेव ऋषींच्या रूपात म्हणतात, माते, आम्हाला खूप भूक लागली आहे, कृपया आम्हाला जेवू द्या. तेव्हा तो शिकारी रागारागात त्या साधूंना म्हणजेच महादेवांना म्हणतो, कृपया साधू महाराज, तुम्ही दुसरीकडे कुठेही जाऊन भिक्षा मागू शकता, पण आमच्या घरी येऊन भिक्षा मागू नका. आम्हाला तुम्हाला भिक्षा देण्यास थोडाही रस नाहीये. कृपया आमच्या दारासमोरून दुसऱ्या नगरात निघून जा. तेव्हा साधूंचे रूप धारण केलेले महादेव म्हणतात, हे शिकारी, जर तू आम्हाला अन्न दिले नाहीस तर आम्ही तुला शाप देऊ आणि तुझे संपूर्ण कुटुंब नष्ट होईल.
साधूला राग येताना पाहून सुलोचना घाबरते आणि म्हणते, बाबा, आम्हाला शिव्या शाप देऊ नका, आम्ही तुम्हाला नक्कीच खाऊ घालू. मग ती ऋषींच्या वेशात असलेल्या महादेव आणि पार्वतीला आपल्या घरात घेऊन जाते आणि चांगले पदार्थ बनवते आणि त्यांना खाऊ घालते. तेव्हा तिथे सुलोचनाचा पुत्रही असतो, जो महादेवांना आणि माता पार्वतींना रोटी आणून देत असतो, मिठाई आणून देत असतो. आणि त्या पुत्राला पाहून माता पार्वती खूप आनंदी होते आणि मनात म्हणते, हा पुत्र किती सोज्वळ आहे, हे महादेवांनी दिलेलं फळ आहे आणि म्हणूनच तो इतका सुंदर आणि सोज्वळ आहे. महादेवा, कृपया या मुलाचे रक्षण करा. जेव्हा सुलोचना ऋषींच्या वेशात असलेल्या महादेव आणि माता पार्वतीला भोजन देते तेव्हा महादेव आणि पार्वती त्यांच्या घरातून निघू लागतात. तेव्हा कनिष्क आणि सुलोचना दोघेही आले आणि हात जोडून म्हणाले, बाबा, आमच्या सेवेत काही कमतरता राहिली असेल तर आम्हाला क्षमा करा, पण आम्हाला शाप देऊ नका. तेव्हा महादेव म्हणतात, हे कनिष्क आणि सुलोचना, तुम्ही खूप चुका केल्या आहेत आणि सतत चुका करत राहिल्यास तुमचा मुलगा खूप संकटात सापडेल आणि तुमचा मुलगा लवकरच या जगाचा निरोप घेईल. मग कनिष्क आणि सुलोचना ऋषींच्या वेशात आलेल्या महादेवांच्या पाया पडतात आणि त्यांनी केलेल्या चुकांची माफी मागू लागतात. तेव्हा महादेव म्हणतात की आजच्या नंतर कोणी तुमच्या दारात आले तर रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. दानधर्म करा, निष्पाप प्राणी पक्षी मारणे बंद करा, माणसांना मदत करा, प्राण्यांना मदत करा, तुमचा धर्म पूर्ण करा आणि श्रावण महिन्यातील सोमवारच्या पवित्र दिवशी उपवास करा, देवांची पूजा करा, देवांचे गुणगान गा. महादेव इतकं बोलल्यावर दोघे नवरा बायकोही हात जोडून महादेवांच्या पाया पडतात आणि म्हणतात, बाबा, आम्ही रोजच्या रोज तुम्ही सांगितले आहे तेच करू. महादेव इतकं बोलल्यावर नवरा बायको दोघंही हात जोडून महादेवाच्या पाया पडतात आणि म्हणतात, बाबा, आम्ही रोजच्या रोज तुम्ही सांगितले आहे तेच करू, पण आमच्या मुलाचे आयुष्य वाढवा आणि त्याच्यावरील संकट दूर करा. महादेव म्हणतात, तुझ्या घरात खेळणारा मुलगा तुझ्या कर्मामुळे मिळाला नाही. मुलगा होणे तुझ्या नशिबीच नव्हते. ही सर्प विश्वंतीची देणगी आहे, जी कैलासावरील पर्वतावर पोहोचण्यासाठी तुझ्या ठिकाणाहून रेंगाळली आहे आणि कैलासावर पोहोचल्यानंतर तिने महादेव शिव आणि पार्वतीला विनंती केली आहे आणि तुझ्यासाठी पुत्र मागितला आहे. तेव्हा त्या शिकाऱ्याची पत्नी साधूंना म्हणते की कोण आहे ही, मला तिचे नाव तरी सांगा. मग महादेव त्या विश्वंतीचे नाव सांगतात आणि विश्वंती लगेचच त्यांच्या घरामध्ये येते आणि सुलोचनाच्या समोर उपस्थित राहते.
तेव्हा सुलोचना रडत रडत त्या नागदेवतेला म्हणते, हे बहिणी, आज तुझ्यामुळे मला पुत्रप्राप्ती झाली आहे. तुझे हे उपकार मला आयुष्यभर आठवतील. तेव्हा नागदेवता म्हणते, सुलोचना, तुझे अंतःकरण शुद्ध आहे आणि तू माझ्या मुलांना दररोज दूध पाजले आहेस, म्हणूनच तू माझी बहीण आहेस आणि म्हणूनच तू माझी लाडकी भक्त झालीस आणि महादेवांनी तुझी इच्छा पूर्ण केली आणि सुलोचना व सर्वजण खूप आनंदी झाले. प्रिय दर्शकांनो, हा दिवस श्रावण महिन्यातील सोमवार होता, ज्या दिवशी महादेव आणि पार्वती कनिष्क आणि सुलोचना यांच्या घरी आले होते. कनिष्क आणि सुलोचना यांच्या घरी महादेव आणि पार्वती त्यांचे पूर्ण रूप धारण करतात. ते कनिष्क आणि सुलोचना यांना दिसतात आणि दोघेही आश्चर्यचकित होऊन त्या परमेश्वरांचे आशीर्वाद घेतात. श्रावण सोमवारी विश्वंतीचे व्रत यशस्वी होते. जे श्रावण सोमवारी उपवास करतात त्यांच्यावर महादेवांचा आशीर्वाद असतो, तसा कनिष्क आणि सुलोचना यांच्यावर होतो. तर भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. ही नागिनीची आणि भोलेनाथांची कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मनापासून हर हर महादेव लिहायला विसरू नका. तसंच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे आभार. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. हर हर महादेव.